नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 केडीएम दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात एलएलबी फायनल इयरमध्ये विद्यापीठातून प्रथम येण्याचा मान गौरव काळे यांनी पटकावला. यानिमित्त जाणता राजा बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक हरिदास गवळी, अध्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघ हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर युवराज सुरवसे यांनी शुभेच्छा देताना एलएलबी मधून दयानंद महाविद्यालयातून व सोलापुर विदयापिठातून प्रथम क्रमांकाने गौरव पद्माकर काळे यांनी यश संपादन केल्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या व पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर संतोष बताले सर, हर्षवर्धन प्रशालेचे मुख्याध्यापक लक्ष्मण राऊत, न्यू इंग्लिश स्कूल दोड्डीचे मुख्याध्यापक गंगाधर डोके, भालकीचे नवउद्योजक पवन पाटील, पोलीस पाटील विकास लक्के, संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य शंकर कोमुलवार, इतिहास परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष जीवन यादव, गणेश नीळ, महेश सावंत, प्राध्यापक संजय जाधव सर, रामचंद्र निकम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. गणेश नीळ यांनी सर्वांचे स्वागत केले. सूत्रसंचालन मारुती सावंत यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संजय जाधव सर यांनी मानले. क्रमांकाने उत्तीर्ण होणारे गौरव काळे यांनी सत्कार केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले व शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त महाराजांच्या पुतळ्यांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी संजय पवार व शिवदास वाडकर हेही उपस्थित होते.